शिवशाही बसची अवस्था अत्यंत वाईट झाली असून शिवशाहीतील पडदे धुळीने माखलेले दिसतात. त्यांच्या स्वच्छतेकडे, साफसफाईकडे प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे दिसत आहे. खुर्च्यांची बैठक बरी असली तरी स्वच्छतेकडे पूर्णपणे कानाडोळा करण्यात आल्याचे दिसत आहे. दिवे देखील बंद आहेत, मोबाईल चार्जर पॉईंट देखील बंदच आहेत, सीसीटीव्ही कॅमेरे बंद आहेत. प्रवाशांकडून तिकीट भाडे वसूलले जाते, त्याप्रमाणे प्रवाशांना देण्यात येणाऱ्या सवलती शिवशाही बसमध्ये आता कमी प्रमाणात दिसत आहे. अशा अवस्थेमध्ये शिवशाहीपेक्षा लाल परी बरी असेच म्हणताना प्रवासी आढळून येत आहेत.